नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ही कथा आहे भक्ती, एकाग्रता आणि सिद्धीचा योग्य वापर याबद्दलची. श्री स्वामी समर्थ महाराज भक्त चोळप्पाच्या मुलासमवेत गोट्या खेळत होते. खेळात मुलं गोंगाट करत असताना स्वामी त्यांना सांगतात, जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे, लक्ष केंद्रित करावं लागतं. हा आवाज चोळप्पांच्या घरी पारायण करत बसलेल्या त्यांच्या सासूबाईंना आणि त्यांच्या पत्नीला त्रासदायक वाटतो. चोळप्पांची पत्नी थोडी नाराजीने स्वामींना काही वेळ शांतता राखण्याची विनंती करते. स्वामी तात्काळ मान्य करतात, पण सोबतच एक महत्त्वपूर्ण बोध देतात. ते सांगतात, पारायण करताना खेळाचा आवाज ऐकू तरी कसा येतो? कोणतीही गोष्ट करताना एकाग्रता हवी. देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी. काही दिवसांनी चोळप्पा आपले स्नेही वामनराव बडोदेकर यांना स्वामींच्या दर्शनासाठी घेऊन येतात. स्वामींना पाहताच वामनबुवा त्यांच्या भक्तीत लीन होतात. त्याचवेळी एका मुलाला भूक लागल्यामुळे स्वामी नैवेद्याचे अन्न आणून त्याला घास भरवतात. चोळप्पांची सासूबाई सोवळं ओवळं कर्मठ नियम मोडल्याबद्दल या कृतीला विरोध करतात. यावर स्वामी त्यांना पुन्हा समज देतात, पोथी नुसती वाचू नका, आचरणात आणा. अंधश्रद्धा, सोवळं ओवळं यांच्या जास्त नादी लागू नका. स्वामींच्या या वागण्याबद्दल चोळप्पाची पत्नी आणि सासू त्यांच्याजवळ तक्रार करतात, पण चोळप्पा आपल्या गुरूंवर पूर्ण निष्ठा ठेवतो. तिकडे शास्त्री बुवा वामनबुवांना स्वामींविरुद्ध भडकावून त्यांना आपल्या गुरु घोलप स्वामींकडे घेऊन जातात. घोलप स्वामी मुठभर मातीचं सोनं करून वामनबुवांना चमत्कार दाखवतात आणि त्यांना आपला शिष्य करण्याची इच्छा व्यक्त करतात. परंतु चमत्कारापेक्षा भक्तिश्रेष्ठ मानणाऱ्या वामनबुवांना ते आवडत नाही. ते स्पष्ट सांगतात की त्यांचे गुरु स्वामी समर्थ सर्वात महान आहेत. जाताना वामनबुवा घोलप स्वामींना सांगून जातात की त्यांचे गुरु तुमची परीक्षा घ्यायला नक्की येतील. यानंतर शास्त्रीबुवांच्या हट्टापायी घोलप स्वामी दगडाचं सोनं करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यात त्यांना अपयश येतं. वामनबुवांनी आपली सिद्धी हिरावून घेतल्याचा गैरसमज होऊन सूड घेण्यासाठी घोलप स्वामी धर्मशाळेत वामनबुवांवर मोठा धोंडा टाकण्याचा प्रयत्न करतात. मात्र स्वामींच्या सामर्थ्यामुळे धोंडा टाकताच येत नाही आणि उलट घोलप स्वामी स्वतःच खाली पडून त्या धोंड्याखाली चिरडले जातात. धोंड्याच्या आवाजाने वामनबुवांना जाग येते आणि त्यांना सर्व प्रकरण कळते. ते स्वामींचे मनोमन आभार मानतात. शुद्धीवर आल्यावर घोलप स्वामींना आपल्या चुकीची जाणीव होते आणि ते शरणागती पत्करून स्वामींना भेटायला जातात.
या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो, भक्तीमध्ये एकाग्रता सर्वात महत्त्वाची आहे. तसेच केवळ कर्मकांडाचे नियम पाळण्यापेक्षा माणुसकी जपणे श्रेष्ठ आहे. तुमच्याजवळ जी काही शक्ती आहे तिचा वापर केवळ स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी न करता लोकांच्या कल्याणासाठी करणे हेच खरं सामर्थ्य आहे. अहंकार सोडून निस्वार्थ सेवा करा. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.